झुपुक झुपुक झापुक झुपुक.
झुपुक झापुक झुपुक वाजत राहते ग दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक राहते ग दिला तर झापुक झुपुक.
हा, दीदीला नुसतं गाण्या पण नाचायला लागतं बघ, कसा बोट लागे वरती गेला. हा,
आता कुठला बोलायचा? हा.
इकडे वैदूने आपले घेतले ग्लास, सुरुवात केली मस्त.
सुरुवात केली.
थांबच नाही ती, ती थांबच नाही बघ.
केलं नाही.
इकडे बघा, तुम्ही बघू शकता आपला अशा प्रकारे मुरंबा रेडी झालेले आहे. मस्त कलर पण आले. आता आपण तो गॅस बंद करू आणि पूर्ण थंड करू. मग त्याच्यानंतर आपण काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊ. तुम्हाला दाखवतो. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील आगरीकोळी ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्ताने आम्ही चाललो आहे आता बाल्याला बाप्पाचं दर्शन करायला. आणि आज आपल्यासोबत आहे इकडे बघा बाची वैदेही, इकडे आपली छोटी बाची किमया, आणि इकडे नम्रता आहे, आणि तिकडे आपला बाहेर आहे किट्टू बाचा.
किमिया बुटा घालूये, बुटा घालूये.
पण त्याही आता घरी चालल्यात. त्यांना आता जाता आता तिकडून कोणीला सोडायची, मग तिकडून तसंच आपण बाल्याला जाऊ दर्शनाला.
कोणीला सोराची. ए ही बघ माझी जयेश, ही बघ पोरीची माझी चैन घातली, ही बघ.
इकडे बघा आपल्या किमयाचे पण चांदीची चैन घातले बघा,
ए मामाला दाखर, ही बघ, ही बघ चैन घातली मामाला दाखर, ही बघ, ही बघ बाबा. आता बुटा घालायची.
बुटा घाल, बुटा घाल.
बुटा पण आणले बघा.
दे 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 लवकर. छोटी छोटी माझी पोर चालायला लागले ना आता,
ए या माझ्या.
छोटे बाचीला छोटी बुटा.
म्हणून.
किमयाला ए किमया,
दे मी घालता. चला चालता
तू घाल ना लगेच सटकोसा येईल बघ, कचकन जातात.
ए किमू चालून दाखर, चालता करून दाखर म्हणा, चालता करून दाखर.
चालता.
ए चालता कर, ए बाजूला बाजूला बाजूला. ए दीदी चालेल बघा आता. चालता चालता कर, चालता कर, चालता किमू चालता कर. अरे वा मस्त चालते. इकडे बघ, तिला सोड ना, तिला सोड. किमया इकडे बघ, किमया.
पला पला पला.
अरे ही पळाली. ए ना रागला वाटतं तिला, रागला दिला रागला.
नाही ये, नाही आहे.
आणि आज आपल्यासोबत आणखी एक माणूस आहे, तो तुम्हाला दाखवेनच रस्त्यामध्ये. तो
लढून नका.
तिकडे आपल्याला भेटेल अर्ध्या रस्त्यामध्ये, तर तुम्हाला दाखवेनच कोण आहे तो. इकडे बघा आता शांत बसली बघा आपली बाची. ऍक्टिंग करते, ऍक्टिंग. किमया दिदी आपली ऍक्टिंग करते. किमो
ए कशी नाचता? दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहते ग दिला तर झापुक
नाचून दाखर, इकडे बघा आपली भाची नाच बघा, जापक झपक जापक झपक.
दीदी गाण्यावर दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक राहते ग, दिला तर झापूक झुपूक.
हा दीदीला नुसतं गाण्या पण नाचायला लागतं बघ, कसा बोट लागे वरती गेला. हा
आता कुठला बोलायचा? हा निंग रिंग निंग रिंग निंग रिंग निंग निंग रिंग निंग रिंग निंग रिंग निंग.
बघ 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 कशी नाचत, लगेच तिला नाचायला लागतंय.
कुठलं गाणे बोलायचं आता? झिंगाडू बोलायचा?
ती जीप करले बाहेर.
हा निंग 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 निंग. पा
चला आता कधीपासून निघलेच ना, जायचा कधी जायचा कधी.
काय कुठे चालले? कुठे चालली?
चला आता निघलो चल.
कुठे चालली? कुठे चालली तू? हा भूत चालली तू?
बघ कशी नाचत, बघ कशी नाचत.
भूत चालली?
तुम्हाला बोललो होतो ना, एक माणूस आहे इकडे, आपली मामी
हा काही ना काही ना इथं तिथे
मामी आहे आणि आपण नम्रताला सोडली कोणीला घरी.
मी आता गेलं बा.
आता आपल्याला इथून जायचं आहे नारायणवरून बालेला. नेले आलोय आपण, पोचलोय.
ना.
इकडे बघा आज गर्दी नाही आहे, भरपूर कमी गर्दी आहे,
हा माझी इथं वरती लावा, इथं वरती लावा आणि ती लाल लावा, काली नका लावा.
आज मस्त गर्दी कमी आहे.
दे आता त्याला जय.
फायनली दर्शन झालेलं आहे मस्त. इकडे बघा टेकला वगैरे लावलेत आणि लाईनी नाहीत बिलकुल.
अर्णवला मनीषा दाखव.
इकडे बघा मस्त आहे, कमी आहे गर्दी.
हा ते या
चला आता आपण दुधाचे सरबत घेतले मस्त, गरमी थंडी का मजा
पायनॅपलची बघ
नाही. कुठली ऍपल आहे ना ती, ऍपलची ऍपल
पायनॅपल खपली बाय.
पायनॅपल कपले.
कसली मागच्या वेळेस पण घेतला नव्हता.
ये वायदू नीट नीट वायदू. इकडे वायदूने आपले घेतले ग्लास, सुरुवात केले मस्त.
सुरुवात केली
थांबच नाही ती, ती थांबच नाही बघ.
केली नाही रे.
इकडे आता मामीने पण घेतले, इकडे आई घेते. <laughs> आपला पण ग्लास रेडी आहे मस्तपैकी, या सरबत प्यायला. फायनली निघलो मस्त, दर्शन वगैरे झाला आणि थंड थंड सरबत पिली ॲपलची. आता निघलो. इकडे बघा ऊन पण भरपूर पडतं. इकडे आई येऊन बसल्या. चला चला आता आलोय वरवली खुर्दच्या मंदिरात आलोय मस्त पाय पडायला. फायनली चला, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे मस्त. आता आपण वरवली खुर्द गावावर उतरलेलो, आपल्या बाप्पाचं दर्शन घेतला, वडवलीच्या बाप्पाचं. तर चला आता आपण मामीला दोन शब्द विचारू. मामी कसा कसा वाटला तुला, एवढ्या वर्षातून आली तू पाया पडायला बाल्याच्या गणपतीचा?
नको काहीच नाही. मस्त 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 वाटला.
हा हा, बरेच वर्ष आले ना.
बरेच वर्ष दिले आम्ही.
वडवलीच्या बाप्पाचं दर्शन घेतला, तो कसा वाटला तुला?
मस्त जाम.
मस्त आहे ना, मजेत.
हो.
चला थांबलोय आता नीरा प्यायला मस्त. इकडे बघा, मस्त नीरा थंडगार. इकडे तुम्ही बघू शकता आपला सुजल भाऊ आलेला आहे मामीला घ्यायला बेतवड्यावर.
मुंबईला कामाला जाय ना तो कुठे?
चला बाय.
बाय. हो ग. चला.
चला फायनली आलोय घरी आणि आता चेंजिंग वगैरे करतो. मस्त भरपूर ऊन पडत होता बाहेर आणि आता मस्त आराम करतो जरा. आताच फ्रेश झालो आणि आज उपवास आहे तर आईला बोललो की मुरंबा बनव बरं, कारण की कैऱ्या तोतापुरी कैऱ्या लोणच्यासाठी आणून ठेवल्या होत्या मी. तर चला तुम्हाला आज मुरंबाची रेसिपी दाखवतो, कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. आपण 1 किलो तोतापुरी आंबे घेतले कैऱ्या, त्यांना आपण पाण्यात ठेवल्या थोडा वेळ आणि घरचा तूप गूळ घेतले किसून आईने आणि इकडे चक्री फूल, दालचिनी, लवंग आणि 2 हिरव्या वेलच्या घेतल्या. तर चला आपण पहिले आता आंब्यांना पुसून घेऊ आणि किसून घ्यायचे ते. इकडे तुम्ही बघू शकता आईने कैऱ्या पाण्यामधून काढल्या, आता मस्त पुसून घेतं सुके फडक्याने. कैरीला मस्त कापून घ्यायची आणि वरची जी हिरवी साळ आहे ना ती मस्त काढून घेऊ.
काढून घे.
हिरवी साळ मस्त अशा प्रकारे सोलर खाली काढून घ्यायची. कच्च्या कैरीचा सुगंध यायला लागला.
बाट
इकडं तुम्ही बघू शकता मस्त आंब सोलर खाली सोलून झाले.
असं सोलून
आता आपण ते किसून घेऊ मस्त. चला तर आपण किसून घेऊ आता आंब. तुम्ही बघू शकता किस मस्त असा अशा प्रकारे सर्व आंब्यांचा किस करून घ्यायचा मस्त. इकडे तुम्ही बघू शकता आपला फायनली आंब्यांचा किस एवढा रेडी झाले. इकडं 5 आंबे होते आपले, एवढा किस रेडी झालेले आहे. आणि त्याच्यासाठी आपण 1 वाटी गूळ पण किसून घेतले. आपले तोतापुरी आंबे आहेत ना म्हणून आपण एकच वाटी घेतले. एकही आंबे तेवढे आंबट नसतात. जर तुमचे आंबट असतील तर तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता, जास्तच घ्यायला लागेल मग तुम्हाला. पण कधी पण मुरंबा बॅलन्स लागतं, आंबट गोड तिखट तेव्हा चांगलं लागतं. गोड पण नाही जास्त बनवायचा, तिखट बी नाही बनवायचा, नाही जास्त आंबट पण नाही बनवायचा. आता फायनली आहे सर्व साहित्य रेडी झालेत. इकडे बघा तुम्ही बघू शकता आंब्याचा किस पण रेडी झाले. गूळ 1 वाटी घेतले किसून, थोडा आपला घरगुती मसाला घेतले, मीठ आणि लाल मसाला घेतला आपला कलरसाठी, आणि हे खडे मसाले आहेत आपले चक्रीफूल, दालचिनी आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत आणि लवंग. आणि आता ही कढई ठेवले, पॅन ठेवले, कढई पॅन.
तर मस्त ते आपला घरचा तूप टाकायचा. तूप टाकल्यावर असा फ्लेवर चांगला येतो. तुम्ही तेल वापरला तर चालेल, तर तुपाने कसा फ्लेवर चांगला येतो. तर मस्त तूप टाकून घेऊ आपण. मस्त आपला तूप मेल्ट झाले. आता आपण खडे मसाले टाकू त्याच्यात.
खडे मसाला.
ते पण मस्त परतून घ्यायचं. चला आता आपण कैरी किसून ठेवले, तो टाकून घेऊ सर्व. आणि आपल्याला ना कैरी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे, मऊ पाडायची पूर्ण, कच्ची ठेवायची नाही. कच्ची ठेवली की आपल्या मुरंबा जास्त वेळ टिकत नाही, जास्त दिवस, आणि बुरशी लागेल.
टिकणार नाही, बुरशी लागते मग.
त्याच्यामुळं तुपामध्ये आपण त्याला खमंग परतून घेऊ मस्त.
परतून घे,
चला आता मस्तपैकी परतून घेऊ तुपामध्ये. चांगलं परतून घ्यायचं तुपात आपल्याला, कच्चापणा बिलकुल ठेवायचा नाही, पूर्ण शिजवून घ्यायचा मस्त. इकडं तुम्ही बघू शकता आपला कैरीचा किस आपण 10 मिनिटं तुपामध्ये परतलेला आहे मस्त.
मस्त परतून घेतले. आता आपण त्याच्यात गूळ टाकू.
गूळ
मस्त शिजवून घ्यायचा एकदम.
तुम्ही चवीप्रमाणे टाकू शकता. जर तुमची कैरी तुम्ही आंबट घेतली असेल तर गूळ जास्त घाला. आपली कैरी तोतापुरी आहे, ती जास्त आंबट नसते. गूळ टाकले आपण आता मिक्स करून घेऊ. आता गूळ कैरीमध्ये पूर्ण मेल्ट होईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता आपला गूळ मस्त मेल्ट झालेला आहे. आता आपण कलरसाठी थोडा मसाला टाकू आपण, लाल मसाला. आणि आपल्याला थोडा तिखट पाहिजे म्हणून आपला घरचा आगरी मसाला टाकू. आणि थोडंसं आपण मीठ टाकू. मीठ टाकल्यावर जरा आणखी फ्लेवर येतं. मसाले नाही टाकले तर होतात, पण आपल्याला कसं आंबट गोड तिखट पाहिजे, त्याच्यामुळे आपण टाकले. मस्त मिक्स करून घ्यायचा.
इकडे बघा, तुम्ही बघू शकता आपला अशा प्रकारे मुरंबा रेडी झालेला आहे. मस्त कलर पण आले. आता आपण तो गॅस बंद करू आणि पूर्ण थंड करू. मग त्याच्यानंतर आपण काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊ. तुम्हाला दाखवतो. चला, फायनली चंद्रमाचा टाइम झालेला आहे. आता आपण पाय पडू आणि बाहेर पाट वगैरे मांडले. चला, फायनल जेवायला बसलोय, उपास सोडतो आता. इकडे बघा, आपलं ताट रेडी आहे मस्त. वरण भात, कैरी नारळाची चटणी, पनीरची भाजी आणि मिरची. तर चला या जेवायला. चला, फायनल जेवण करून झालेलं आहे आणि आता आपण मोरंबा पण आपला थंड झाले, तो आता आपण काचेच्या बरणीमध्ये ठेवू, मस्त स्टोअर करू हवा बंद बरणीमध्ये. मग तो जास्त वेळ टिकतं, खराब नाही होत. काचेची बरणी घेतली आपण, आता मस्त आपण भरू त्याच्यात.
वैदिनीने टेस्ट पण केला, जाम भारी झाले बोलतात.
वाटलं का तुला?
तुम्ही बघू शकता, फायनली आपण बरणीमध्ये स्टोअर केलेलं आहे. आता आपण झाकण लावू. मस्तपैकी असं स्टोअर करून ठेवायचा. फायनली मुरंबा पॅक वगैरे करून झालेला आहे आणि जेवण बिवण करून झाला. तर चला, आता आजचा ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.